आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण पगार कमावतो, खर्च करतो, EMI भरतो आणि शेवटी हातात काहीच राहत नाही. पण एक साधा प्रश्न कायम डोक्यात फिरत राहतो, मी कधी करोडपती होणार? लोकांना वाटतं करोडपती होण्यासाठी मोठं बिझनेस, मोठं नशीब किंवा मोठा पगार लागतो. पण खरं रहस्य त्या सगळ्यामध्ये नाही. खरं रहस्य दडलेलं आहे एका छोट्या पण शक्तिशाली गोष्टीत, SIP, systematic investment plan. आजची ही कथा एका सामान्य पगारदाराच्या आयुष्याची आहे, ज्याने SIPच्या मदतीने फक्त पैसा नाही तर शांतता, स्थिरता आणि करोडपती होण्याचं स्वप्न दोन्ही पूर्ण केलं. ही स्टोरी तुम्हाला दाखवेल की छोट्या गुंतवणुकीतून मोठं भविष्य घडू शकतं. फक्त वेळ, सातत्य आणि योग्य निर्णयाची गरज असते. राज हा एक साधा मिडल क्लास नोकरदार होता. महिन्याला पगार मिळाला की पहिल्या 2 आठवड्यातच त्याचे 70% पैसे खर्च व्हायचे. भाडे, EMI, grocery, बाकी छोटे मोठी बिलं. बचत नावाची काहीच नव्हती. रोज ऑफिसच्या बसमध्ये जाताना यूट्यूबवर श्रीमंत लोकांच्या कथा ऐकायचा. पण त्याला एक प्रश्न कायम खायचा, माझ्यासारख्या पगारदाराने आयुष्यात करोडपती होणं खरंच शक्य आहे का? एक दिवस तो बसमध्ये समोर बसलेल्या 50 वर्षाच्या व्यक्तीला बघतो. साध्या कपड्यातला, पण चेहऱ्यावर एक शांत आत्मविश्वास. दोघांची गप्पा सुरू होते. त्या व्यक्तीचं नाव होतं विजय सर. गप्पामध्ये विजय सर कॅज्युअली म्हणाले, 47व्या वर्षी माझा पहिला कोटी कमावला. राजचे डोळे मोठे झाले, कारण त्याला वाटलं करोडपती होण्यासाठी मोठे बिझनेस, मोठ्या रिस्क, मोठे कलेक्शन लागतात. पण एक साधा माणूस SIPने करोडपती कसा झाला? राजने अगदी उत्सुकतेने विचारले, सर, SIPने खरंच करोडपती होता येतं? विजय सर हसले आणि म्हणाले, हो राज, फक्त एक गोष्ट लागते, सातत्य. विजय सर म्हणाले, लोक करोडपती होण्याचा विचार करतात, पण पहिली पायरी महिन्याला किती गुंतवणूक करायची हे कधी समजून घेत नाहीत. आणि श्रीमंत होण्यासाठी पहिली जादूची गोष्ट म्हणजे टाईम आणि दुसरी जादू म्हणजे कंपाऊंडिंग. त्यांनी मोबाईल काढला आणि राजला कॅल्क्युलेटर दाखवला. चल, तुला सांगतो, खरंच SIPने करोडपती व्हायचं असेल तर किती गुंतवणूक करावी लागते. त्यांनी 12% ॲव्हरेज वार्षिक रिटर्न, जे एक चांगला इक्विटी फंड देऊ शकतो. जर तुझ्याकडे वेळ 30 वर्षाचा असेल, दरमहा SIP 2000ची, परतावा 12%, एकूण कालावधी 30 वर्ष, तू आरामात 1 कोटी पार करू शकतोस. विजय सर म्हणाले, राज, फक्त 60 रुपयाने रोजचे गुंतवणूक केल्याने दशकानंतर करोडपती होता येतं? वेळ 25 वर्षाचा असेल, दरमहा 3000 रुपये किंवा 3500 रुपये, थोडी जास्त गुंतवणूक पण तरीही सोपी. वेळ फक्त 20 वर्षाचा असेल, दरमहा 5000 रुपये किंवा 6000 रुपये. आता गुंतवणूक वाढते कारण वेळ कमी. वेळ फक्त 15 वर्षाचा असेल, दरमहा 12,000 ते 13,000 रुपये. इथे बहुतेक लोक घाबरतात कारण वेळ खूप कमी आहे. वेळ फक्त 10 वर्षाचा असेल, दरमहा 27,000 ते 30,000. वेळ कमी म्हणजे जास्त पैसा. राजला तेव्हा कळलं, पैसा नाही, वेळ हा सर्वात मोठा कॅपिटल आहे. तो म्हणाला, सर, तुम्ही 1 कोटी कसा मिळवला? विजय सर म्हणाले, मी 22व्या वर्षी 2000ने SIP सुरू केली. 5 वर्षांनी पगार वाढला, तशीच SIP 4000 केली, नंतर 10,000 केली. मी कधीच गुंतवणूक बंद केली नाही. त्या दिवशी घरी जाताना राजने स्वतःसोबत एक प्रॉमिस केला, मी आजपासून गुंतवणूक सुरू करणार, थोडी का असेना पण सुरू करणार. त्याने 3000 रुपयाची SIP सुरू केली. पहिल्या महिन्यात तो एक्साइट होता. दुसऱ्या महिन्यात त्याला वाटले की 3000 थोडे जास्त होत आहेत. तिसऱ्या महिन्यात त्याला बाईक EMI, mobile bill, एक फंक्शन अशी कारणाची लिस्ट मिळाली. त्याला क्षणभर SIP थांबावी वाटली, पण त्याला विजय सरचे शब्द आठवले, जो सातत्य ठेवतो तो श्रीमंत होतो. राजने SIP बंद केली नाही आणि लक्षात आलं, दर आठवड्याला चहा, कॉफी, स्विगी, झोमॅटो असे खर्चात तो 3000 रुपये खर्च करत होता. त्याने ते कट केले आणि SIP सुरूच ठेवली. राजने त्याच्या म्युच्युअल फंड ॲपमध्ये अलीकडेच पाहिले, त्याची गुंतवणूक 1,80,000वरून 3 लाखावर गेली होती. त्याला वाटलं, अरे वा, माझे पैसे माझ्यासाठीच काम करत आहेत. आणि तो आणखी मोटिवेट झाला. त्याचा पगार वाढला तसे त्याने SIP 3000वरून 5000ची केली. 10 वर्षानंतर राजचा फंड आता 6 लाख गुंतवून 12 ते 14 लाख झाला होता. त्याला आता कंपाऊंडची खरी शक्ती समजली. 20 वर्षानंतर राजची SIP 5000 होती, पण त्यामध्ये त्याची वाढत 10,000 केली. त्याची गुंतवणूक आता 12 ते 15 लाख, त्याचे 60 लाख ते 70 लाख झाले होते. त्याला जाणवलं, मी करोडपती होणे आता फक्त वेळेची गोष्ट आहे. 30 वर्ष पूर्ण, राज करोडपती. 30 वर्षानंतर राजच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू होती 1 कोटी 20 लाखापेक्षा जास्त. त्याने आयुष्यभर फक्त SIP सुरू केली, कधी थांबवली नाही. करोडपती होण्यासाठी मोठा पगार नको, मोठी लॉटरी नको, मोठा व्यवसाय नको. फक्त तीन गोष्टी हव्यात. कमी का असेना गुंतवणूक सुरू करा. दोन, वेळेचा फायदा घ्या. तीन, सातत्य ठेवा. SIP म्हणजे झाड लावण्यासारखं असतं. पहिल्या दिवशी काही दिसत नाही, पण वर्षानुवर्षे तेच झाड सावली देतं, फळ देतं. राज करोडपती झाला कारण त्याने गुंतवणूक लहान सुरू केली होती, पण मोठ्या काळासाठी चालू ठेवली. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.